बघा मंडळी, मनामध्ये एक प्रश्न आला, तर तो प्रश्न बघा कोणता आहे. तर हिवाळा म्हटलं की पेरू झाले, बोरं झाले, चारं झाले, हे निघते. अत्यंत आवडते म्हणजे बोरं आणि जांब, पेरूसुद्धा म्हणते त्याला, जांबसुद्धा म्हणते, आवडते आहे. पण त्या हिवाळ्यामध्ये एवढं चांगलं ते हे येतात, बहरून येतात त्या पेरूचे झाडं, त्याच्यानंतर हे बोरांचे झाडं, आणि मस्त गोड लागतं बोर खायलासुद्धा. पण नशीब इतकं फुटकं मंडळी की हिवाळा म्हटलं की सर्दी, खोकले, गळे बसणं आणि इतकं भयानक त्रास आहे खोकल्याचा की काही बोलायचं काम नाही. डोळ्यांनी बोरं दिसते पण बोरं खाता येत नाही, कारण सर्दी एवढी भयानक आहे. त्या दिवशी असा विचार केला की काही हो पण खाऊन घ्या. 2 बोरं खाल्ले आणि 8 दिवस खोकलू खोकलू परेशान. त्याच्यामुळे सांगतो ना, या सीझनमध्येच हे का बरं येत असेल, जेव्हा आपल्याला खायचं असते पण या खोकल्यामुळे, सर्दीमुळे खाता येत नाही. बघा अशी हे.